नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेततळे डॉलर ब्रँड पेपर या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर पहा मित्रांनो, मी आलेलो आहे तारदाळ या गावी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. हे जे शेततळे आहे कलगोंडा पाटील साहेब यांचे आहे. तर यामध्ये काय आहे, अगोदर एकदा पेपर टाकला होता. पेपर टाकून जे नऊ वर्ष झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आता दुसरा पेपर टाकायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, साईडला कंपाऊंड केले असल्यामुळे पेपराचा जो गट्टा होता तो डायरेक्ट खाली टाकून परत माणसानं वरती ओढायचं काम चालू आहे. कारण आपल्याला प्रत्येक प्रत्येक जे याच्या अगोदर पेपर टाकलेले आहे आपण, ते बांधावरती घडी सोडून एका बाजून दुसऱ्या बाजूला ओढायचं काम आता पण केलेलं आहे आपण. पण आता कंपाऊंड असल्यामुळे पेपरला तार लागण्याची भीती आहे, म्हणून आम्ही पेपर हा खाली टाकून बॉटमला पेपरची घडी सोडून आता खालच्या बाजून बॉटमकडून टॉपकडे पेपर ओढण्यात येईल. पेपर छत्तीस मीटर बाय छत्तीस मीटर पेपर आहे, पाचशे मायक्रॉनचा पेपर आहे. हरिओम फ्लॅक्झीपॅक इंडस्ट्रीज या कंपनीचा डॉलर ब्रँड पेपर आहे हा. दहा ते अकरा माणसामध्ये हा पेपर वाढायचं काम चालू आहे. स्वतः मालक इथं हजर आहेत, राजू पाटील साहेब म्हणून आहेत, त्यांचे सहकार्य लागलेलं आहे इथं. अगोदरचा जो पाचशे मायक्रॉनचा पेपर होता तो जुना झालेला आहे आणि कुठं कुठं तर पेपर ताणला पण होता खाली बॉटमला. तर आम्ही काय केलेलं आहे, पहिल्यांदा यातून माती बाहेर काढून जर खुदाई करून पेपर थोडासा लूज केलेला आहे आणि बॅगा भरलेल्या आहेत. तर पहा मित्रांनो, पेपर टाकलेला आहे. दोन्ही बाजूला पेपर किती आहे पाहायला लागणार आपल्याला. पेपर आपल्याला जमिनीत लॉक करायचा आहे, त्यामुळे आपल्याला कमीत कमी एक दीड मीटर तर पेपर पाहिजे आपल्याला. एका बाजूला दीड मीटर आहे, दुसऱ्या बाजूला किती बघायला लागणार. तर पहा मित्रांनो, तर पेपर लॉक करण्याच्या उद्देशाने टॉपच्या दोन्ही बाजूला दीड मीटर दीड मीटर पेपर शिल्लक राहायला पाहिजे. त्याप्रमाणे आपण दीड मीटर एका बाजूला ओढलेलं आहे, त्या बाजूला थोडंसं इकडे कमी पडत आहे. दोन्ही बाजूला समान करून पेपर दोन्ही बाजूला खेचण्यात येईल. घडी सोडत सोडत नेहमी बाजू ओढून परत दुसऱ्या बाजूला राहिलेली घडी ओढून घ्यायची आहे. हे सगळे अडचणी कशामुळे येत आहेत, तर इथं ताराचं कंपाऊंड असल्यामुळे. पूर्वी जो पेपर टाकला होता तो सुद्धा पाचशे मायक्रॉनचाच होता. तर बऱ्याच ठिकाणी लिकेज झालेला आहे, तिने लिकेज काढून घेण्यात पण आलेलं आहे, पण लिकेज सक्सेस झालेलं नाही. तर जे शेतकरी आहेत कलगोंड पाटील साहेब, त्यांचे चिरंजीव आहेत ऋषिकेश पाटील साहेब आणि त्यांचे दुसरे चिरंजीव राजू पाटील साहेब यांनी कंपनीवरती विश्वास ठेवून डॉलर पेपर मागवलेला आहे. तर त्यांना योग्य रेट देऊन बाकी सर्व्हिससुद्धा कमी कमी कमीत कमी दरामध्ये ठरवून देऊन कामे पूर्ण करण्यात येत आहेत. तर पहा मित्रांनो, पेपर वाढायचं काम चालू आहे. दोन्ही बाजूला बरोबर दीड दीड मीटर होईल आणि ज्याला पेपर अंतरण्यात येईल त्याला चारही बाजूला समान बसेल. याप्रमाणे पेपर पहिला मोठी घडी मेन घडी ओपन करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मध्ये सेंटरला या ठिकाणी दिसत आहे तुम्हाला येलो कलरची रशी बांधलेली आहे, त्यामध्ये दगड घालून रशी बांधून घ्यायची आहे, जेणेकरून पेपर वाढायला ते सोपं पडते. ते मध्ये सेंटरला दोरी धरून वडायचे आहे, रशी बांधून ठेवलेले आहेत. तर पाहू शकता मित्रांनो, रशी बांधून मध्ये तीन चार माणसं राहून वडायचं काम चालू आहे. त्या बाजूला एक तीन चार माणसं, तीन माणसं, मध्ये चार माणसं आणि या बाजूला तीन माणसं, दहा ते अकरा लोकांमध्ये पेपर वाढायचं काम चालू आहे. रशीचा पुरेपूर वापर झाला पाहिजे. रशीमुळेच पेपरचा जो लोड आहे तो कमी होतो.
पहा मित्रांनो, घडी बसल्यामुळे पेपर लॉक होत आहे. पहिला घडी काढून घ्यायचं, नंतर पेपर ओढायचं काम चालू होणार आहे. साईडला तार कंपाऊंड असल्यामुळे थोडासा पेपर ओढण्यात अडचण येत आहे. हे अनेक अनेक माणूस पाठवा खाली. थोडा वेळ जर पेपर आहे तसा ठेवला ना तर त्यातल्या एअर जाऊन पेपर जमिनीला चिटकतो आणि पेपर ओढण्यास थोडासा त्रास होतो. म्हणून एकदा हवा मारून आपल्याला एक दोन हवा मारून पेपर ओढायचा, त्याचा ताण निघेल. तर पाहू शकता मित्रांनो, पेपर एका बाजूला वड ओढून घेतलेला आहे, दुसऱ्या बाजूला पण ओढायचं काम चालू आहे. तीन रश्श्या बांधलेल्या आहेत,
वडकी वडकी तू वडकी इकडे हो. वड सर, वार किती घालायला लागते. वड त्यांच्याबरोबर वड वड.
थोडं अंतर राहिलेलं आहे.
असू दे, असू दे.
पाहू शकता मित्रांनो.
ही मध्ये मध्ये कागद चाललाय बघा. ए, इथे एकटं पाहिजे हो.
तर पाहू शकता मित्रांनो, पेपर हातरण्याचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. थोड्याशा घड्या ज्या राहिलेल्या आहेत त्या घड्या काढायचं काम चालू आहे. ह्या घड्या काढून झाल्यानंतर तुम्हाला चारी बाजू प्लेन दिसतील आणि चारी कोपऱ्यामध्ये या घड्या येतील. थोडेसे आमचे सहकारी दमलेले आहेत, सोबत आमचे जे मालक पण आहेत, शेतकरी मालक राजू पाटील साहेब, यांचं आपल्याला भरपूर सहकार्य लाभलेलं आहे. हे आमचे राजू साहेब फिटर आहेत, प्रत्येक कामात त्यांचं फिटिंगचं काम असते. पेपर हवा मारून ओढण्याचं काम चालू आहे.
तर पहा मित्रांनो, रिंकल काढून पेपरचं काम संपत आलेलं आहे. चारी कोपरे चार घड्या येतील. आता थोड्याशा यामध्ये घड्या दिसतील तुम्हाला, त्या थोड्याशा आम्ही पाणी जसं या यामध्ये पडेल आणि पाण्याचा जसं त्याला ताण बसेल त्याला त्या घड्या अंगाबरोबर बसतील त्या. तर पाहू शकताय शेतकरी बांधवांनो, शेततळ्याचं पेपर अंथरून झालेला आहे. डॉलर ब्रँड पेपर आहे, पाचशे मायक्रॉनचा आहे, I S I mark असलेला आहे. Hariom flexi pack industries Kolhapur. नमस्कार मित्रांनो, तर आमचे जे शेततळ्याचं काम झालेलं आहे, जे काम झालेलं आहे ते शे त्या कामाचे किंवा त्या शेततळ्याचे जे आमचे मालक आहेत राजू पाटील साहेब, ते आमच्या कामाबद्दल किंवा पेपरबद्दल सर्व्हिसबद्दल थोडी काय माहिती सांगतील. सर, तुम्हाला आमच्या कामाबद्दल किंवा सर्व्हिसबद्दल काय थोडंसं काय सांगा वाटतं आहे का तुम्हाला?
नमस्कार, मी राजेश पाटील तारदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. आम्ही एक आठ ते दहा वर्षापूर्वी शेततळं खुदाई केलं होतं सामुदायिक शेततळे ह्या योजने योजनेच्या अंतर्गत शासनाकडून. त्याच्यातला पेपर आता आठ दहा वर्ष वापरानंतर बऱ्याचशा प्रमाणात डॅमेज झाला होता. डॅमेजचे लिकेज वगैरे काढून बघितलं, पण ते काय सक्सेस झालं नाही. त्यानंतर आम्ही आता जवळजवळ गेली सहा ते आठ महिने ह्या प्रयत्नात होतो की बाबा रिजनेबल रेटमध्ये आणि आपल्याला टिकाव असा पेपर कुठे मिळू शकेल. तर आम्हाला बऱ्याच ह्याच्यानंतर लक्षात आलं, हे डॉलर कंपनीचा पेपर हा बऱ्यापैकी चांगला टिकू शकतो आहे, सर्व्हिस पण चांगली आहे. त्यानं आम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट केला तर ते कंपनीचे सेल्स एक्झिक्युटिव्ह मायकेल वाघमारे साहेब यांचा आमच्याशी कॉन्टॅक्ट झाला. त्यांनी आम्हाला जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे आम्ही जे पेपरचे टेस्टिंग वगैरे बघितलं तर ते चांगलं आहे. आम्ही परत दोन चार ठिकाणी व्हिजिट दिल्या, त्या पण आम्हाला बऱ्या वाटल्या. एकंदरीत आम्ही बघितलं तर पेपरची क्वालिटी, ह्याचा रेट आणि हे सध्याच्या ह्याच्यात शेतकऱ्याला परवडण्यासारखं आहे. कुणी इथून पुढं करणार असेल तर त्यांनी अवश्य अगदी या डॉलर कंपनीशी संपर्क साधावा आणि त्यांच्या पेपरचं बऱ्यापैकी हे घ्यावं. कारण आम्ही आता इतर दोन चार कंपन्यांचं पण विचारला, पण त्यांचं कसं आहे, तुम्हाला होता होईल तेवढं जास्त रेट द्यायचा. आणि पेपरचं कसं असतं ॲक्च्युली माणूस काय स्वतः माप घेऊ शकत नाही किंवा स्वतः त्यातलं एवढं नॉलेज नसते. आम्हाला पण यातलं काय नॉलेज नव्हतं. आम्ही एक म्हणता दहा ठिकाणी बघितलं, त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की बाबा ह्यात बरंचसं काहीतरी असू शकते. त्यानं आम्हाला डॉलर कंपनीचं पण सहकार्य मिळालं, मायकेल साहेबांचं पण मिळालं. पण त्यांच्या टीमनं पण आम्हाला दोन ते अडीच तासात टोटल हे आमचं जवळजवळ तेराशे तेहतीस स्क्वेअर स्क्वेअर मीटरचं शेततळं टोटल त्यांनी सगळं वर्कआउट ओके करून दिलं. आता तुम्ही समोर बघू शकताय कशा प्रमाणात आता सगळं व्यवस्थित काम झालेलं आहे. त्याबद्दल तुम्ही मला जे चार शब्द बोलू दिला किंवा माझं मनोगत जे विचारलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन मी सांगतो की माझे एक मित्र म्हणून मी एक सांगतो की तुम्ही डॉलर कंपनीचा पेपर आणखीन मायकेल साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमचं काम अगदी शंभर टक्के होऊन जाईल. Thank you.
धन्यवाद. तर पाहू शकता मित्रांनो, शेततळ्याचा पेपर अंथरून झालेला आहे. चारी बाजू फिनिशिंग होऊन चारी कोपऱ्यात चार घड्या आलेल्या आहेत. तर आमचे सहकारी हे समोर थांबलेले आहेत, सर्वांचा आभार मानतो मी. सोबत आमचे शेततळ्याचे मालक पण आहेत राजू पाटील साहेब, सर्वांचा आभार मानतो. तर आमच्या या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.